नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलो एक कडक गाडी, Maruti Suzuki vitara breeza दोन हजार सतरा डिझेलमध्ये, दोन हजार सतरा डिझेलमध्ये, Pune पासिंग, एम एच बारा. गाडी खूप कडक आहे. गाडी फक्त चौऱ्याऐंशी हजार किलोमीटर चाललेली. किती? चौऱ्याऐंशी हजार with service record, non accidental car आहे टोटली. गाडीचा तुम्ही लुक बघू शकता, एकदम स्पोर्टी लुक आहे. गाडी फुल स्पोर्टी लुक मध्ये आहे. गाडीचं तुम्ही इंटिरियर बघू शकता, एकदम नीट अँड क्लीन कंडिशन मध्ये. तुम्ही या बघा, तुम्ही एकदम नीट अँड क्लीन कंडिशन मध्ये गाडी फक्त चौऱ्याऐंशी हजार किलोमीटर चाललेली. या बॅक साईड पण बघा, गाडी खूप छान पद्धतीने वापरली आहे. गाडीची पूर्ण टोटल आपल्याकडे सर्व्हिस हिस्ट्री आहे. गाडीला खर्च एक रुपयाही खर्च नाही. डिझेल टाका आणि चालवा. गाडीची आता रिसेंटमध्ये आपण सर्व्हिसिंग पण करून घेतलेली आहे. गाडी खूप छान आहे. झेड डी I plus आहे, सगळ्यात टॉप मॉडेल आहे. गाडीची तुम्ही हाऊस स्पेस डिक्की पण बघू शकता, खूप मोठी डिक्की आहे आणि गाडीची स्टेपनी सुद्धा चांगल्या कंडिशनमध्ये आहे. चारी बाजू तुम्ही बघा, या बाजूला सुद्धा बघा, गाडी खूप छान पद्धतीने आहे. छोटे मोठे छोटे मोठे स्क्रॅचेस जर सोडले तर गाडीमध्ये मेजर असं काहीच नाहीये. गाडी जसं मी तुम्हाला म्हणलं चौऱ्याऐंशी हजार किलोमीटर, तुम्ही बघू शकता मीटर चौऱ्याऐंशी हजार किलोमीटर झालेले आहे. गाडी डिझेलमध्ये आहे. गाडीचं हे सगळ्यात टॉप मॉडेल आहे, झेड डी I plus. गाडी तुम्हाला Pune जिल्ह्यामध्ये चाकण या ठिकाणी बघायला मिळेल. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, येताना मला फोन करा. गाडीची जी प्राइस आहे आपण ती नऊ लाख चाळीस हजार रुपये. प्राइस नेगोशिएबल आहे, तुमचा मान सन्मान ठेवला जाईल. धन्यवाद.